अबोली या मालिकेच्या 7 मेच्या भागामध्ये मनवाला आता प्रतापरावांच्या तावडीमधून घरी आणलं जातं. त्यावेळेला काका म्हणतात, बरी आहेस ना तू मनवा, त्याने तुला काही केलं नाही ना, सुखरूप परत आलीस ना तू? मनवा म्हणते, बाबा तुम्ही काही काळजी करू नका, अबोली वहिनी आणि अंकुशदादा यांनी मला सुखरूप परत आणलेलं आहे. असं म्हणत मनवा आता इकडे आपल्या वडिलांना सगळा घडलेला प्रकार सांगते आणि सांगते, अबोली वहिनीने हा सगळा ड्रामा रचला होता. यावरती आता इकडे काका म्हणतात, खरंच म्हणजे माझ्या ज्योत्स्नाला परत आणण्यासाठी, त्या लोकांच्या तावडीतून सोडवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी जे काही केलं ना, तुमचे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत. असं म्हणत काका आता सगळ्यांचे आभार मानत असतात. अंकुश म्हणतो, काका तू काळजी करू नकोस. यावरती अबोली म्हणते, पण मला एक गोष्ट कळत नाहीये, या सगळ्यामध्ये माझ्या आईला हा प्रकार कळत नसेल का? म्हणजे प्रतापराव तिचा वापर करून घेत आहेत, प्रतापराव तिला आता धोका देत आहेत, तरी सुद्धा त्यांच्या चुकीच्या कामामध्ये ती त्यांची साथ का देत आहे? अंकुश म्हणतो, अबोली तू तुझ्या आईची बाजू पण समजून घे ना, म्हणजे या सगळ्यामध्ये तिची पण काहीतरी मजबुरी असेल, आपण तिची सुद्धा बाजू समजून घेतली पाहिजे, एकतर्फी तिला दोष देऊन उपयोग नाहीये. असं म्हणत अंकुश आता अबोलीला समजवत असतो. इकडे आता प्रमिलाला प्रतापराव ओरडत असतात आणि बघितलंस या तुझ्या पोरीमुळे आज काय झालं ते, तिच्याशी लग्न झालं असतं मनवासोबत तर सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असते, पण तुझ्या पोरीने काय केलं, तुझ्या पोरीने माझं होता होईस्तोवर होत आलेलं लग्न हे उधळून लावलं. तुझ्या पोरीला आणि तुला ज्या वेळेला त्या मी पोचवतो ना तेव्हाच तुम्हाला दोघींना मारून टाकायला पाहिजे होतं, म्हणजे माझ्या ना आयुष्यामध्ये ही वेळ आलीच नसती. असं म्हणत प्रतापराव प्रमिलाला दोष देत असताना प्रमिला म्हणते, तुम्ही काय करत होतात त्या मुलीसोबत लग्न करून, तुम्ही काय करणार होतात? प्रतापराव म्हणतात, तिला न्याय मिळवून देणार होतो. प्रमिला म्हणते, असे न्याय मिळवून देण्यासाठी न्यायालय असतात, त्या न्यायालयाची तुम्ही फसवणूक करून तिला लग्न करून न्याय मिळवून देणार होतात. आणि काय ग भावना, तू म्हणजे दुसरं लग्न केलं तर आता नवऱ्याचं तिसरं लग्न पण लावायला निघालीस आणि त्यासाठी तू तयारी करतेस, म्हणजे तुमच्या आत्तापर्यंतच्या या वागण्यामध्ये मी तुमची साथ दिली ना, ही माझी खूप मोठी चूक झाली. आता तुमच्यावरचा कोणत्याही गोष्टीमध्ये मी तुमची साथ देणार नाही. असं म्हणत प्रमिला बंड करून उठते आणि मग मात्र प्रतापराव चिडतात, म्हणजे आमच्या विरोधात बोलणार तू आता का? प्रमिला म्हणते, हो, कारण तुम्ही चुकीचं करताय, त्या एवढ्याशा पोरीला लग्न तुमच्यासोबत लग्न करायला भाग पडताय, तुम्ही किती चुकीचं वागत होतात तुम्हाला समजतंय का? असं म्हणत प्रमिला प्रतापरावांना त्यांची लायकी दाखवून देते आणि प्रतापराव चिडतात आणि ते म्हणतात, भावना आण. असं म्हणत ते आता पट्टा आणायला सांगतात आणि प्रमिलाला मारण्यासाठी येतात. प्रमिला सोडा मला सोडा असं म्हणत असते. प्रतापराव काही ऐकत नाहीत, ते आता प्रमिलाला पट्ट्याने मारण्यासाठी येतात. तोपर्यंत इकडे आता अंकुश सगळी थेरी मांडत असतो. अंकुश आता सगळी थेरी मांडत असतो त्यावेळेला तो 2 पेन घेऊन सांगत असतो, ही अंकितची गाडी, या अंकितच्या गाडीमधून मनवाला घेऊन जाण्यात आलं होतं. मनवाला ज्या वेळेला घेऊन जात होते त्यावेळेला मनवाला औषध दिलं होतं, तिचे डोळे बंद होते आणि एका ठिकाणी तिला सोडलं. त्याच वेळेला ती दुसरी कार आली. दुसरी कार म्हणजे प्रतापरावांची कार, ती मनवाला घेऊन गेली. पण प्रश्न असा आहे की या सगळ्यामध्ये प्रतापरावांनी कार अदली बदली कधी केली? प्रतापरावांनी कार अदली बदली केल्यानंतर मग मात्र पुढे काय घडलं आणि त्यांनी अंकितची गाडी कशी मिळवली, अंकितची गाडी कशी मिळवली आणि त्यात कसं काय मनवाला भरलं, हा खूप मोठा प्रश्न आहे आणि हा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला काहीच उत्तर सापडत नाहीये. अबोली म्हणते, आपण एक काम केलं तर आपण अंकितच्या वडिलांना, आपण जर का अंकितच्या वडिलांना भेटलं तर अंकितच्या वडिलांना भेटून कदाचित आपल्याला नक्की काय घडलं होतं हे सुद्धा समजू शकतं ना. अंकुश म्हणतो, हो अबोली, तुझं म्हणणं मला पटतंय, आपण ना अंकितच्या वडिलांची भेट घेऊया, कदाचित ते आपल्याला काहीतरी सत्य सांगू शकतील. म्हणजे अंकितचे वडील आणि इकडे प्रतापराव यांच्यामध्ये काहीतरी संबंध आहे म्हणून राजरोसपणे अंकितच्या गाडीची चावी आणि अंकितच्या फार्म हाऊसची चावी ही प्रतापरावांकडे आली होती ना, असं म्हणत खूप मोठा आता एक त्यांना हे पॉइंट मिळतो की आपण सगळ्यात पहिले अंकितच्या वडिलांना भेटूया. मग अंकुश अंकितच्या वडिलांना पोलीस स्टेशनला भेटण्यासाठी बोलवतो. अंकितचे आई वडील दोघं जण येतात. त्यावरती अंकुश म्हणतो, हे बघा, तुमच्या मुलाला जर का तुम्हाला सुखरूप बाहेर काढायचं असेल तर तुम्हाला प्रतापरावांसोबत तुमचे काय संबंध आहेत हे सगळं सांगायला पाहिजे. अंकितचे वडील म्हणतात, आमचे प्रतापरावांसोबत काही संबंध नाही, आम्ही त्यांना ओळखत पण नाही. यावरती अंकुश म्हणतो, ठीक आहे, मग तुमच्या कारची चावी, तुमच्या फार्म हाऊसची चावी ही त्यांच्याकडे आली कशी काय, याचं तर तुम्ही उत्तर देऊ शकता ना. अंकितचे वडील म्हणतात, मला याच्याबद्दल काहीही माहीत नाहीये, माझ्या फार्म हाऊसची चावी त्याच्याकडे कशी आली, पण माझा अंकित निर्दोष आहे, त्याला तुम्ही सोडून टाका. यावरती क्रिश म्हणतो, तुमचा अंकित निर्दोष आहे हे तेव्हा सिद्ध होईल ज्यावेळेला प्रतापराव दोषी आहेत हे सिद्ध होईल, आणि ते सिद्ध करण्यासाठी तुम्ही आता आम्हाला हिंट दिली पाहिजे, तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे की या सगळ्यामध्ये त्यांचा काय दोष आहे ते. यावरती अंकितचे वडील काही बोलायला तयार नसतात. अंकुश विचार करतो, यांना अशा पद्धतीने बोलून काही कळत नसेल तर आपल्याला वेगळी पद्धत वापरायला लागेल, आणि अंकुश आता मनाशीच काहीतरी निर्णय करतो. इकडे प्रतापराव थोडेसे टेन्शनमध्येच असतात, कारण या सगळ्या प्रकारामध्ये आपल्याला जर अटक झाली तर आपला कायमचा खेळ संपेल, बदनामी होईल ती वेगळीच. त्यामुळे आता मात्र इकडे प्रतापरावांना देवदत्त सांगत असतो, तू काळजी करू नकोस रे, जोपर्यंत मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे ती अबोली, अंकुश कोणीच तुझं काहीच करणार नाही. उलट पक्षी तू लक्षात ठेवशील की त्यांना ना तुझ्या पायाशी आणेन आणि अशी पळता भुई मी थोडी करेन ना. यावरती प्रतापराव म्हणतात, लवकरात लवकर कर देवदत्त हे, त्या अबोलीच्या नरडीचा घोट कधी घेईन ना असं मला झालंय. असं म्हणत अबोलीला नेस्तनाबूत झालेली, अबोलीला हरलेली बघण्यासाठी प्रतापराव खूप उतावळे हरले असतात, पण त्यांना माहीत नसतं आज नियती त्यांचाच अचूक कोर्टात गेम करणार असते, कारण अबोलीकडे असे असे पुरावे असतात की प्रतापरावांच्या विरुद्ध आता मात्र त्यांना शिक्षा होण्याशिवाय दुसरा काही पर्याय नसतो. इकडे अबोली आता पेपर चाळत असते, कोर्टाच्या हिअरिंगची तयारी करत असते. काही पुरावे सुटतायत का, काही धागेदोरे सुटतायत का असा विचार करत असताना तिच्या लक्षात येतं की ज्या दिवशी मनवाला रस्त्यावरती फेकून देण्यात आलं होतं त्या दिवशी तिच्या हातामध्ये पर्स होती आणि पर्समध्ये खूप सारे पैसे होते. मग ती मनवाला बोलवते आणि मनवा, त्या दिवशी ना तू सापडलीस ना ज्या वेळेला, तेव्हा तुझ्या हातामध्ये एक पर्स होती, पर्समध्ये खूप सारे पैसे होते, ते पैसे तुला कोणी दिले होते, तुला काही आठवते का मनवा? मनवा म्हणते, नाही वहिनी, मला खरंच काही आठवत नाहीये की माझ्या हातात पर्स होती, पैसे होते, पर्स माझी असेल पण पैसे त्यात कुणी टाकले मला माहीत नाहीयेत. आता अबोली पोलीस स्टेशनला जाते आणि पोलीस स्टेशनला म्हणजे अंकुशला भेटण्यासाठी जाते आणि म्हणते, सर मला पोलीस स्टेशनला जाता येईल का? अंकुश म्हणतो, आत्ता कशासाठी? यावरती अबोली म्हणते, ती मनवाची पर्स आहे ना, त्या पर्सबद्दल मला काही माहिती हवी आहे. म्हणजे मनवाची जी पर्स आहे, ज्या पर्समध्ये आपण तिला जेव्हा बघितलं होतं त्यावेळेला ती आपल्याला सापडली होती बघा नको त्या अवस्थेमध्ये, तेव्हा त्यात पैसे होते, तर ते पैसे मला पाहायचे आहेत. अंकुश म्हणतो, ते पोलीस स्टेशनला सगळं जमा केलेलं आहे, चल मी तुला दाखवतो. असं म्हणत दोघं जण पोलीस स्टेशनला येतात. पोलीस स्टेशनला आल्यावरती तो बटवा काढला जातो, त्याच्यामधून पैसे काढले जातात आणि पैशामध्ये एक चिठ्ठी सापडते. अचानकपणे ही चिठ्ठी आधी कोणाच्या लक्षात आलेली नसते, पण ती चिठ्ठी अबोलीला अचानकपणे सापडते. अबोली ती चिठ्ठी वाचते आणि म्हणते, सर बघा, या चिठ्ठीतून आपल्याला एक गोष्ट कळते ना की अंकितचे वडील आणि प्रतापराव यांचे घनिष्ठ संबंध आहेत. अंकुश म्हणतो, हो, पण हे सिद्ध करण्यासाठी आपल्याला जर अशी वेगळी ट्रिक करायला लागेल. अबोली आणि अंकुश ती चिठ्ठी वाचतात. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेल्या मजकुरावरून त्यांच्या एक गोष्ट लक्षात येते की या सगळ्यामध्ये अंकितच्या वडिलांची आणि प्रतापरावांची मिलीभगत आहे. मग मात्र आता खूप मोठा एक प्लॅन रचला जातो. त्या प्लॅननुसार इकडे आता एक बाई आपल्या दारुड्या नवऱ्याला घेऊन पोलीस स्टेशनला येते. साहेब, हा रोज मला मारतो, याला आतमध्ये टाका बरं, असं म्हणत ती क्रिशकडे त्या नवऱ्याला देते. क्रिश म्हणतो, बाई तुम्ही काळजी करू नका, मी बघतो याचं काय करायचं ते. असं म्हणत क्रिश त्याला मारझोड करत आता मात्र जेलमध्ये बंद करतो. ती बाई निघून जाते. तो माणूस नेमका अंकितच्या जेलमध्ये येतो. अंकितच्या जेलमध्ये आल्यावरती तो म्हणतो, काय रे अंकित, कसा आहेस तू? अंकित म्हणतो, माझं नाव तुम्हाला कसं कळलं? यावर तो माणूस म्हणतो, ते महत्वाचं नाहीये की तुझं नाव मला कसं कळलं, मी इथे कशासाठी आलोय ना ते महत्वाचं आहे. प्रतापरावांच्या केसमध्ये तू एकमेव लीड आहेस जो साक्षीदार आहे आणि जो साक्षीदार जर बोलला तर प्रतापराव अडकतील, म्हणून तुला संपवण्यासाठी मला इकडे पाठवण्यात आलेलं आहे. तुला ज्या वेळेला मी संपवेन ना त्याच वेळेला मी आता इथून जेलमधून बाहेर पडेल. अंकित म्हणतो, मला काही करू नकोस, असं म्हणत अंकित स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण तो माणूस काही ऐकत नाही. तो अंकितवरती हमला करतो आणि अंकितला आता जखमी करतो. तोपर्यंत इकडे कोर्टाची त्याच दिवशी हिअरिंग असते. मग मात्र अबोली सांगत असते, अंकुश सर म्हणजे कोर्टात जायच्या आधी तुम्ही अंकितला भेटून या, कारण त्याची सुद्धा साक्ष महत्वाची आहे. म्हणून आता अंकुश फोन करतो पोलीस स्टेशनला क्रिशला की अंकितला घेऊन तू डायरेक्ट कोर्टात ये, आम्ही डायरेक्ट तिकडे पोहोचतोय. पण तोपर्यंत अंकुशच्या कानावरती खूप मोठी बातमी पडते. अंकुशला समजतं की इकडे अंकितवरती खूप मोठा हल्ला झालेला आहे. अंकितला ICU मध्ये ॲडमिट केलेला आहे. एका एका माणसाने मुद्दाम तिकडे येऊन अंकितवरती हल्ला केलाय असं म्हटल्यावरती अंकुश गडबडतो. अबोली म्हणते, सर काय झालं, निघायचं ना आपण कोर्टामध्ये? यावरती अंकुश म्हणतो, अबोली खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणजे आज आपण अंकितला घेऊन जाणार हे कुणाला तरी माहिती आहे आणि अंकितची साक्ष काढणार हे सुद्धा कुणाला तरी माहिती आहे आणि याच कारणासाठी अंकितवरती हल्ला झालेला आहे, अंकितला ICU मध्ये नेलेला आहे. अबोली म्हणते, सर मग आत्ता? यावरती अंकुश म्हणतो, तुम्ही एक काम करा मनवा, तू कोर्टात पुढे हो, अबोली तू सुद्धा जा आणि मी सुद्धा येतोय, तुम्ही वेळेवरती खिंड लढवत ठेवा, मी येतो पुरावे घेऊन. असं म्हणत अंकुश अबोली आणि मनवाला पुढे जायला सांगतो. तोपर्यंत अंकितच्या आई वडिलांना समजतं की प्रतापरावांनी अंकितवरती हल्ला केलेला आहे. म्हणजे ही हवा ॲक्च्युली अबोली अंकुशचा प्लॅनच असतो. त्यांनी मुद्दामच अंकित ICU मध्ये आहे, अंकितवरती हल्ला झालाय आणि तो प्रतापरावांवरती किंवा प्रतापरावांनीच तो हल्ला केलेला आहे हे आता त्यांना सिद्ध करायचं असतं. त्यामुळे अंकितचे आई वडील चिडतात आणि जे अंकितचे आई वडील पोलीस स्टेशनला बसून आमचा प्रतापरावांसोबत काहीच संबंध नाही हे सांगत असतात, तेच आता अंकितचे वडील कोर्टाच्या बाहेर येऊन प्रतापरावांच्या गळा धरतात आणि ए प्रताप, माझ्या पोराला मारण्याचा तू प्रयत्न केलास. प्रताप म्हणतो, काय ठरलंय आपलं, मी तुला ओळखत नाही ना. यावरती अंकितचे वडील म्हणतात, मी तुला चांगलाच ओळखतो, तू माझ्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केलास. असं म्हणत अंकितचे वडील प्रतापरावांना ओळखतो हे सगळ्यांच्या समोर कबूल करतात आणि कोर्टात पण ती साक्ष देण्यासाठी तयार होतात. भावना म्हणते, या बया सोडा सोडा, काय करताय तुम्ही, त्यांचा जीव घ्याल का? यावरती अंकितचे वडील म्हणतात, हो जीव पण घेईन, माझ्या मुलाच्या जीवाशी खेळणाऱ्या माणसाला मी सोडणार नाही. असं म्हणत प्रतापरावांवरती ते हल्ला करतात आणि प्रतापरावांच्या विरुद्ध साक्ष देण्यासाठी तयार होतात. प्रतापराव कशीबशी कॉलर सोडवून आता कोर्टात येतात. कोर्टात आल्यावरती मग मात्र मनवाला जज साहेब म्हणतात, मनवा शिंदे तुमच्या वकील कुठे आहेत? यावरती मनवा म्हणते, ते येतच असतील. यावरती आता देवदत्त म्हणतो, बघितलं जज साहेब, कोर्टाच्या किंमतच नाही ना वेळेची, यांना कधीही यावं, उठसूट आपलंच कोर्ट आहे. अबोली म्हणते, सॉरी, म्हणजे थोडासा पुरावा मिळवण्यासाठी मला उशीर झाला म्हणून मला यायला उशीर झाला. असं म्हणत अबोली आता कोर्टात येते. त्यावरती प्रतापराव म्हणतात, बरोबर आहे, यांना कोर्टाचा अवमानच करायचा. देवदत्त म्हणतो, काही नाही, कोर्टाचा अवमान करण्यासाठी ह्या नेहमी लेट करतात. अबोली म्हणते, नाही, माझ्याकडे असा पुरावा आहे जो पुरावा मी कोर्टासमोर सादर करणार आहे, पण त्याआधी मला काही गोष्टी सांगायच्या आहेत. म्हणजे ज्या क्षणाला अंकितने सोडलं होतं मनवाला, त्याच वेळेला प्रतापराव तिला अंकितच्याच फार्म हाऊसवरती घेऊन गेले होते आणि हा पुरावा सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे एक साक्षीदार आहे, ते म्हणजे अंकितचे वडील. अंकितच्या वडिलांना कोर्टासमोर बोलवण्याची परवानगी मिळते. अंकितचे वडील आल्यावरती अबोली म्हणते, सांगा, तुम्ही प्रतापरावांना ओळखता का? अंकितचे वडील म्हणतात, हो, मी यांना ओळखतो. यावरती प्रतापराव म्हणतात, नाही नाही, मी यांना ओळखत नाही, हे खोटं बोलतायत. यावरती मग मात्र अबोली म्हणते, ठीक आहे, आपण यांच्या घराची झडती घेऊया. यांच्या घराच्या झडतीमध्ये जर फार्म हाऊसच्या चाव्या सापडल्या तर आपण समजू शकतो की हे आणि अंकितचे वडील एकमेकांचे मित्र आहेत. असं म्हणत प्रतापरावांच्या घराची झडती घेण्यासाठी परवानगी दिली जाते. आणि मग मात्र प्रतापराव म्हणतात, प्रमिला, अगं ए प्रमिला कुठे आहे? यावरती भावना म्हणते, ती घरी आहे. प्रतापराव म्हणतात, मग चाव्या कुठे आहेत? भावना म्हणते, प्रमिलाकडे. आता प्रमिलाकडे चाव्या आहेत म्हटल्यावरती प्रमिला ऑलरेडी अन्यायाविरुद्ध पेटून उठलेली आहे आणि त्या चाव्या ती त्या लोकांकडे देणार म्हणून प्रमिलालाच किडनॅप करण्याचा प्लॅन केला जातो. प्रमिलाला किडनॅप केलं जातं आणि तिला गाडीच्या डिक्कीत टाकलं जातं. अंकुश ज्या वेळेला घराची झडती घेण्यासाठी घराच्या दिशेने येत असतो, त्याच वेळेला त्याला एक सस्पिशियस व्हॅन दिसते आणि त्या व्हॅनला तो थांबवतो. कोण आहे रे डिक्कीत, असं म्हणत डिक्की उघडण्याचा प्रयत्न करत तो प्रमिलाला आता वाचवतो. प्रमिलाला वाचवून कोर्टामध्ये चाव्या घेऊन येण्यामध्ये आता अंकुश यशस्वी होणार का? आणि इकडे आता प्रतापरावांनी जो घाणेरडा डाव खेळलाय त्या डावाला अबोली उधळून कोर्टामध्ये त्याला शिक्षा कशी मिळवून देणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.